कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजाभवानी दर्शनासाठी भाविकांची लाखोंची गर्दी. सोलापुरातील मार्कंडेय रुग्णालयाचं मोफत वैद्यकीय शिबिर. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या भक्तिमय उत्सवानंतर आता सर्वांनाच वेध लागले आहेत महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या दर्शनाचे. अष्टमी आणि नवमीला पार पडणाऱ्या धार्मिक विधीनंतर दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनानंतर देवी निद्रावस्थेत जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तिची पुन्हा प्रतिष्ठापना केली जाते. या दिवसापासून लाखो भाविक सोलापुरातून पायी तुळजापूरकडे निघतात. या मार्गावर विविध सामाजिक संस्था, संघटना आणि व्यक्तींकडून भाविक भाविकांची सेवा, प्रसाद आणि निवासाची व्यवस्था केली जाते. याच परंपरेत श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय गेल्या अनेक वर्षांपासून भाविकांसाठी मोफत वैद्यकीय तपासणी व औषधोपचार शिबिराचे आयोजन करत आहे. यंदाही हिप्परगा तलावाजवळील राजू हौशेट्टी यांच्या जागेत भव्य शामियाना उभारण्यात आला असून दोन दिवस चालणाऱ्या या शिबिराचे उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रुग्णालयाचे chairman doctor Manik Gurram, vice chairman Ramesh Vidap तसेच लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास कमटम, अशोक आडम, आनंद चंदन शिवे, पार्वतया श्रीराम, राजेश येमूल, सहाय्यक पोलीस आयुक्त विजयालक्ष्मी कुर्री, प्रशासकीय व्यवस्थापक स्वामी आकेन, सहाय्यक प्रशासकीय व्यवस्थापक दुर्गादास येमूल, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी doctor Rajaram Pulli, social worker Vikas Kamble आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात डॉक्टरांनी भाविकांची तपासणी करून मोफत औषधोपचार केले. या उपक्रमात रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, सेवक आणि सेवेकरी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी राजू हौशेट्टी तसेच स्थानिक सरपंच आणि माजी सरपंच यांचे सहकार्य लाभले.
श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वतीने कोजागिरी पौर्णिमा निमित्त जाणारे सर्व भाविकांना मोफत औषधोपचारच्या सेवा देणारे हे मुक्काम इथं आयोजन केलेले आहे. त्याच्या उद्घाटन प्रसंगी मला बोलवलं त्याबद्दल आपल्याला आभारी आहे आणि मला उशीर झाला थोडा, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी कन्वे केलं होतं, मी आपण सुरू करा, मी थांबू नाही, मी येऊन भेट देतो म्हणून. उपस्थित सर्व संचालक मंडळ, सर्व जे यांचे पूर्ण चमूचे सदस्य, सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो. असं दोन एकोणीसशे सहासष्टपासून एवढा मोठा एक संस्था कंटिन्युअस चालू ठेवणे तेच एक मोठे अचिव्हमेंट आहे. आणि त्यात पण आता जे मेडिकल इंडस्ट्री एवढं कॉम्पिटेटिव्ह झालं आणि जे प्रोफेशनल्सला बघितलं तर ते काही काही गोष्ट आहे ते सेवा भावनानेच करावं लागेल, काही गोष्ट आर्थिक भावनाने करावं लागेल. आता ते फॉर एक्झाम्पल एज्युकेशन सेक्टर असो, मेडिकल सेक्टर असो, ते सेवाभावनाने करणारे प्रोफेशन्स आहे, सेक्टर्स आहे. पण त्यात पण आर्थिक भावना तर जास्ती झालेलं आहे काही ठिकाणी. पण आपलं मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे जे पूर्ण टीमनी तेच मोटो अजूनही ठेवलेलं आहे. आणि त्यांचे जे प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह होतो, सोलापूर एक लोबर लेबर टाऊन आहे, ते गोरगरीब जे बुधवारी सुट्टी आहे त्या दिवशी आम्ही जाऊन बघू म्हणून त्यांच्या मनात अजूनही एक भावना आहे. आता त्यांना तब्येत काही खराब झाला तरी ते आजच्या दिवस सुट्टी काढून जाऊ असं बोलू शकत नाही. ते रोजंदारीचे जे ते आजच्या दिवशीचे जे जे पगार जे आहेत ते पण ते सोडायला तयार नाही आहे, तसं आर्थिक परिस्थिती आहे. त्या लोकांसाठी सुरू केलेल्या हे संस्था अजूनही त्यांच्यासाठी सेवा देत आहे. ते नक्की कौतुकास्पद आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. आपण पूर्ण टीमनी जसा हे एक साठ सत्तर वर्षापासून आपण हे सेवा देत आहेत तशाच भवि भविष्यात पण करावे, जेणेकरून या सेक्टरला असणाऱ्या इतर संस्थांनाही आपण एक रोल मॉडेल म्हणून, एक इन्स्पिरेशन म्हणून आपण एक मॉडेल तयार करा, जेणेकरून जे आर्थिक भावना कमी होऊन सेवा भावना वा वाढणे आवश्यकता आहे. आणि आता हे पंचवीसव्या वर्ष असा चंदन शिवेजींनी उल्लेख केलं होतं. हे जे जाणारे लोक आहेत ते बघितलं तर एवढं गरीबमधील गरीब असाच लोक तुळजाभवानीचा आशीर्वाद घेण्यासाठी ते पायी जातात आणि ते जाताना मार्गावर असणारे जेवढा गावकरी आहे त्यांच्या विश्वासावरच यांचा प्र प्रवास आहे. ते जेवणाचे असो, पाणीचे असो किंवा अशा काही एमर्जन्सी सिच्युएशनला मेडिकल असिस्टन्सचे असो, त्या पूर्ण गोष्ट काही लोक येऊन ते आपलं आपलं स्तरावर ते खेळे वाटप करतात, काही पाणी वाटप करतात. पण अशा एक प्रोफेशनल टीम घेऊन एक मिनी हॉस्पिटलच आपण सेटअप करून इथं हे सेवा देत आहेत, ते नक्की कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांना मी अभिनंदन करतो. अशा सेवा आपण भविष्यात पण द्यावे अशा विनंती करतो. Jai Hind, जय महाराष्ट्र.